संगमेश्वर महाविद्यालयातील इयत्ता बारावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयास भेट देऊन कामकाजाची उत्सुकतेने माहिती घेतली.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील अग्रेसर आणि विश्वासार्ह चॅनल म्हणून इन सोलापूर न्यूज चॅनलची ख्याती असून संचालक राजेश अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहर आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात इन सोलापूर न्यूज चॅनलनं गेली अनेक वर्षे मोलाचं योगदान देत नेहमीच आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. शहर जिल्ह्यातील अशा या नंबर वन चॅनलच्या कार्यालयाला सोलापुरातील संगमेश्वर महाविद्यालयातील इयत्ता बारावीच्या पस्तीस विद्यार्थी विद्यार्थिनींनी अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणून प्राध्यापक अशोक निंबर्गी, प्राध्यापक साहेबण्णा निंबर्गी, प्राध्यापक दत्तात्रय गुड्डेवाडी, प्राध्यापक संतोष पवार यांच्या समवेत शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता भेट देऊन चॅनलच्या कामकाजाची उत्सुकतेनं माहिती घेतली. चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी, वृत्त संपादक गिरीश मंगरुळे यांनी चॅनलच्या कामकाजाची सविस्तर माहिती दिली आणि विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांना उत्तरं देऊन त्यांच्या शंकांचं निरसन केलं. दरम्यान सकारात्मक दृष्टिकोन ठेवून सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या विकासाला प्राधान्य देतानाच अन्यायाविरुद्ध आवाज उठवून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी सदैव अग्रेसर असणाऱ्या इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यपद्धतीबद्दल, कामकाजाबद्दल विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी यावेळी मनापासून समाधान व्यक्त केलं. तत्पूर्वी वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी यांनी सर्वांचं स्वागत केल्यानंतर चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी प्राध्यापक संतोष पवार यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी प्राध्यापक अशोक निंबर्गी यांनी चॅनलच्या एकूणच कामकाजाचं कौतुक करून विद्यार्थ्यांना दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल चॅनलच्या सर्व स्टाफचे मनापासून आभार मानले.
एखादी बातमी आपण बघतोय, बातमी बघतोय ती तयार असलेली बातमी बघतो. दररोज आपल्याला आई सुग्रास भोजन करून वाढते, ताटावर आयतं बसून खायचं आपल्याला माहीत असतं, पण ते भोजन बनवत असताना बाजारामध्ये जाऊन काय काय आणावं लागतं, दळण कसं आणावं लागतं, भाजीपाला कसा आणावं लागतं, ते निवडावं कसं लागतं आणि ते रांधावं कसं लागतं हे त्या गृहिणीला माहीत असतं. तसं हे न्यूज चॅनलचं आहे. आपण बातमी जी बघतो ती बातमी तयार करत असताना जे पत्रकार आहेत, जे संपादक आहेत, जी टीम आहे, त्यांना कोणकोणत्या प्रकारानं कशा कशा पद्धतीनं काम करावं लागतं, त्यातून एखादी बातमी कशी तयार होते हे याची संपूर्ण माहिती या टीमनं तुम्हाला करून दिलेलं आहे. जेवणामध्ये फक्त एक पदार्थ असून चालत नाही, आपल्याला कोशिंबीर लागतं, चटणी लागतं, लोणचं लागतं, एखादं गोडधोड लागतं, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लागतात, भात लागतं, वरण लागतं. तसं बातमीदारीमध्ये पण एक सुरीपणा असून चालत नाही. बातमीमध्ये व्हेरिएशन असलं पाहिजे, वेगवेगळ्या पद्धतीचे बातम्या असल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातून ही सगळी टीम दिवस रात्र म्हणजे यांना वेळेचं बंधन नाही. ट्वेंटी फोर बाय सेवन जे अल्ला म्हणतो आपण, चोवीस तास यांना अलर्ट राहावं लागतं. कधी कुठली कोणती घटना घडेल त्या घटनेचं वार्तांकन करून लोकांपर्यंत पहिलं कसं पोचता येईल याच्यासाठी अहोरात्र कष्ट करणारी ही टीम आहे. आपल्याला म्हणजे माहिती, प्रबोधन, मनोरंजन ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. अशा चॅनलला भेट देण्याची संधी यांनी उपलब्ध करून दिली आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना, शंकांचं निरसन त्यांनी केलं. एक उपयुक्त माहिती जी फक्त पुस्तकांमध्ये वाचून होतो ती प्रत्यक्ष घेण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या विद्यार्थ्यांना ही माहिती उपलब्ध करून दिली. त्याबद्दल संगमेश्वर महाविद्यालयाच्या वतीनं तुमच्या सगळ्या टीमचं मनपूर्वक आभार मानतो.
याप्रसंगी उपसंपादक दीपक सोमा, दिनेश शिंदे, मनोज हुलसुरे, राजू गायकवाड, महेश येमूल, बाबू चिप्पा आदींची उपस्थिती होती.